गेल्या 3 वर्षात प्रताप सरनाईक यांनी या मीरा भाईंदरचा मेकओव्हर केलाय. मला आठवत आहे, या ठिकाणी हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे कला दालन सुरू झालं. हे नुसती आर्ट गॅलरी नाही, तर मीरा भाईंदरवर भगवा फडकवण्याची नांदी होती. इथं भगवाच फडकणार. ही काळ्या दगडावरची भगवी रेघ आहे. मी मुख्यमंत्री असताना मीरा भाईंदरला भरीव विक्रमी निधी दिला. या भागात आज जे रस्ते कॉन्क्रीटचे दिसताय, विकास दिसतोय, तो त्याच निधीतून प्रताप सरनाईक यांनी केला. हे सगळं क्रेडिट Shivsena चं आहे. इथल्या जनतेला हे माहीत आहे. गेल्या 10-15 वर्षात Mira Bhayandar पूर्णपणे बदललंय, बदलतंय. प्रताप सरनाईक आमदार झाल्यापासून या शहराचं भाग्य बदललेलं आहे.